ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. कर्क राशी. नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्रीजी घेवारे आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण 2024 या वर्षातील जून महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनामुळे कर्क राशीच्या जातकांवरती होणारे परिणाम या विषयाची माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर मित्रांनो, आपल्या जीवनामध्ये काही समस्या असेल, अडचणी असेल, संकट असेल, ते सोडवायचे असेल तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती संपर्क करून आपण सशुल्क मार्गदर्शन घेऊ शकतात. आमचे ज्योतिष एक्सपर्ट आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने या विषयाची माहिती देतील आणि आपल्या कुंडलीवरती मार्गदर्शन करतील. तसेच आपले मित्र, परिवार, नातेवाईक यांना हे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांच्याही जीवनातल्या समस्या दूर करायला मदत नक्की होणार आहे. मित्रांनो, कर्क राशी ह्या संपूर्ण महिन्यामध्ये काही ग्रह राशी परिवर्तन करतायत. प्रामुख्यानं 1 जून या दिवशी मंगळ ग्रह मेष राशीमध्ये येतोय. 12 जून या दिवशी शुक्र ग्रह मिथुन राशीमध्ये येतोय. 14 जून या दिवशी बुध ग्रह मिथुन राशीमध्ये येतोय आणि 14 जून याच दिवशी सूर्यग्रह सुद्धा मिथुन राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. महिन्याच्या अगदी शेवटी म्हणजे 29 जूनला बुध ग्रह कर्क राशीमध्ये आपलं वास्तव्य करणार आहे. मग या परिवर्तनाचं काय फल मिळेल मित्रांनो? प्रथम स्थान कर्क राशी. मित्रांनो, स्वभावामध्ये शांतता येणार आहे. म्हणजेच काय, कमी बोलणं हे तुमच्यासाठी अतिशय उत्तम तर असणार आहे, परंतु या महिन्यात ग्रहांनी पण तशी स्थिती तयार केलेली आहे. बुध ग्रह लाभात आलेला आहे, त्यामुळे कमी बोलून कार्यसिद्ध होण्याचा योग कर्क राशीच्या लोकांसाठी या महिन्यामध्ये आहे. द्वितीय स्थानाला धनाचं स्थान म्हटलंय, कुटुंबाचं स्थान म्हटलंय. या स्थानाचा स्वामी सूर्य देवता हा व्ययामध्ये आलेला आहे. व्ययामध्ये 14 जून या दिवशी त्यांचं वास्तव्य होत आहे. आता कर्क राशीच्या लोकांचा धनेश ज्या वेळेला व्ययात जाईल 14 जूनच्या नंतर, महिन्याच्या अर्ध्या कालावधीनंतर उत्तरार्धामध्ये, धन निष्कारण खर्च होईल. एखाद्या गोष्टीसाठी परत पैसे खर्च करावे लागतील, याचा मानसिक त्रास आणि उपद्रव तुम्हाला होणार आहे या महिन्यामध्ये. मग काय करावं लागेल? विचार करून शांत मनानं काम करा, म्हणजे आपल्याला त्याचा त्रास होणार नाही. एखाद्या ठिकाणी आपली फसवणूक होऊ शकते बरं का. म्हणजे काय, हे जे चिटफंड किंवा मग दामदुप्पट योजनेचे पैसे, याचबरोबर एखादं काम तुम्हाला सांगितलं जाईल, त्याच्यामध्ये पैसे अटकवा असं सांगितलं जाईल, तर 14 जून नंतर तुम्ही कुठल्याही भूल थापांना बळी पडायचं नाही. नोकरी लावून देतो परिवारातील लोकांना, त्यासाठी माझ्याकडे पैसे द्या. मित्रांनो, आपल्यासाठी धनेश व्ययात गेलेला असल्या कारणानं 14 जून नंतर तुम्ही अशा फालतू गोष्टींमध्ये पैसे अटकवू नका, अन्यथा तुम्ही फसाल. तृतीय स्थान याला पराक्रमाचं स्थान म्हटलंय. बुध ग्रह व्ययामध्ये 14 जूनला जातोय, इथे विपरीत राजयोग तयार होतोय पत्रिकेला मित्रांनो. मग राजयोग जरी होतोय तरीही मी सांगेल, अतिजोशामध्ये जाऊन, अति आनंदाच्या भरामध्ये जाऊन पराक्रम शौर्य करू नका. निवडणुकीला उतरत असाल तर थांबून घेतलेलं कधीही चांगलं. एखाद्या कंपनीमध्ये पैसे गुंतवत असाल तर थांबून घ्या. शेअर मार्केटमध्ये अतिप्रमाणात तुम्ही स्वतःचं अट्टहास दाखवू नका. याचबरोबर एखादी नवीन काही गोष्ट होते त्यात पैसे गुंतवून मोकळे होऊ नका, अन्यथा तुम्ही फसाल. आपला बहीण अथवा भाऊ परदेशात शिक्षणासाठी जाणार आहे, त्यांनाही तुम्हाला मदत करावी लागणार आहे. बहीण भावासाठी जून महिन्यामध्ये पैसे खर्च ठरलेला आहे. चतुर्थ स्थान येथे तुला राशी आहे. या स्थानाचा स्वामी शुक्रदेवता 12 जूनला व्ययामध्ये येतोय. 12 जूनच्या नंतर घराची वास्तू खरेदी ठेवू नका. 12 जूनच्या नंतर जमीन जागा तुम्ही घेऊ नका. डॉक्युमेंट्स तुम्ही बघून घ्या, आपली कागदपत्रांमध्ये फसवणूक होऊ शकते. याचा अनुभव प्रत्यय तुम्हाला या महिन्यामध्ये येईल. गोचरीचे ग्रहमान आहे या महिन्याचे, म्हणून काळजी तुम्हाला घ्यावी लागणार आहे. आईच्या प्रकृतीला जपावं लागेल, अन्यथा दवाखाना ठरलेला आहे. पंचमस्थान स्वामी या स्थानाचा वृश्चिक राशीचा स्वामी मंगळ देवता दशमात आहे 1 जूनला रुचक नावाच्या राजयोगामध्ये. संततीचा उत्कर्ष, संततीला अचानक MPSC UPSC तर्फे नोकरी मिळणं गव्हर्नमेंट सरकार, आणि या सरकारी नोकरीमध्ये नोकरीला लागल्यामुळे वाटलं नव्हतं माझा मुलगा मुलगी नोकरीला लागेल, याचा आनंद द्विगुणित होणार आहे. आणि कर्क राशीचे स्वतः लोक जरी असतील भविष्य बघत, तर त्यांच्या पत्रिकेमध्ये सरकारी नोकरीचे योग याच महिन्यामध्ये आहे.
पोलीस असेल, आर्मी असेल, याचबरोबर तुम्ही PSIची परीक्षा दिली, तलाठी, तहसीलदार, अग्निशमन दल, शिक्षकही असेल, स्वतःचा पेट्रोल पंप टाकायचा असेल, यांसारख्या कार्यामध्ये तुम्हाला यश आहे. संततीचा उत्कर्ष तुम्हाला पाहायला मिळणार आहे. खूप आनंदाची गोष्ट या सगळ्या कालखंडात घडते आहे. याचबरोबर कर्क राशीच्या ज्या स्त्रिया आहेत त्यांना गर्भधारणा होण्यासाठी हा काळही अतिशय उत्तम आहे. दशमात मंगळ ग्रह आहे, कार्य सिद्ध करून देणारा योग आहे. बरेच दिवस डॉक्टरी इलाज करून झालेत, उपायाला यश मिळालं नाही, ते या महिन्यामध्ये मिळत आहे. संततीचा आनंद बघून कर्क राशीच्या लोकांची प्रगती द्विगुणित होते आहे. षष्ठ स्थान याला आरोग्याचं स्थान म्हटलंय. गुरुदेवता लाभात आलेले आहेत. आरोग्याच्या समस्या सुटणार आहेत. नोकरीचे तर योग आत्ताच सांगितले आहे. मनाप्रमाणे नोकरी लागण्याचा योग आहे. मातुल घराण्याचं सहकार्य आहे. हाताखाली काम करणारे लोक, आपली कंपनी असेल तर त्यामध्ये खूप श्रद्धेनं खऱ्या पद्धतीनं काम करताना अनुभव तुम्हाला जाणवेल. याचबरोबर आपल्या मित्रांकडनं आपल्याला लाभाचे, मदतीचे, सहकार्याचे योग आहेत. सप्तम स्थान याला वैवाहिक सुखाचं स्थान म्हटलंय. कर्क राशीच्या लोकांसाठी वैवाहिक दृष्टीनं कालखंड अतिशय उत्तम आहे. चांगली पती, चांगली पत्नी मिळण्याचा योग आहे. मनाप्रमाणे चांगल्या ठिकाणी स्थळ जमण्याचा योग आहे. आपल्या आजूबाजूला असणाऱ्या ज्येष्ठ व्यक्तीकडनं म्हणजेच वयस्कर व्यक्तीकडनं, पुरुष व्यक्तीकडनं विवाह निश्चिती होऊ शकते. समोरचे लोक खूप चांगल्या पद्धतीनं आपला विवाह परिपूर्ण करून देतील, चांगले लोक भेटतील आपल्याला, असा हा कालखंड आहे. अष्टमस्थानाचा स्वामी अष्टमात आहे. दोन विपरीत राजयोग होत आहे, एक बुधाचा आणि दुसरा शनीचा. तेलाचा व्यापार, लोखंडाचा व्यवसाय, जमीन खरेदी विक्रीचा व्यापार, यामध्ये कमिशन एजंट म्हणून जे काही काम आहे यांमध्ये चांगली धनप्राप्ती आहे. भाग्यस्थानाचा स्वामी गुरुदेवता आहे, भाग्येश लाभात आहे. इथे राहुग्रह विराजमान आहे. भाग्याला जर लाभाची साथ मिळाली तर मित्र, आई, वडील, भाऊ, बहीण, आजूबाजूला असणारे लोक, आपण जर एखादं काही नवीन कार्य सुरू करतो आहोत तर तुमच्या पाठीमागे ते उभे राहणार आहेत आणि मोठ्या शक्तीनं उभे राहणार आहेत. तुम्ही करा, आम्ही तुमच्या मागे आहोत, असा अनुभव आणि अशी प्रचिती तुम्हाला मिळणार आहेत. दशमस्थानाचा स्वामी दशमामध्ये इथे रुचक नावाचा मंगळ ग्रहाचा राजयोग तयार होतोय.
संरक्षण खात्यामध्ये नक्की तुम्हाला नोकरीचे योग हा मंगळ देतो. सिक्युरिटी एजन्सी काढली, नक्की त्यातनं मोठी धनप्राप्ती देतो. याचबरोबर शक्ती वाढवणारा, म्हणजे बरेच कर्क राशीचे लोक प्रकृती जर त्यांची चांगली नसेल म्हणून त्यांनी व्यायाम करायला सुरुवात केली, फिटनेसकडे लक्ष द्यायला सुरुवात केलं, तर ते जरा खाल्लेलं इथून पुढे अंगाला लागतं, शरीराला, असा अनुभव आणि प्रचिती पण तुम्हाला येईल. लाभेश व्ययात गेलाय 12 जूनला. शुक्रग्रह मिळालेल्या लाभातनं खर्चाचे योग स्वतःसाठी येत आहे. नवीन ड्रेस एक आहे तर अजून 2 ड्रेसची खरेदी करणं, म्हणजे कारण नसताना पैशांचा खर्च या लोकांनी टाळावा हे मी यांना परत सांगतोय. म्हणजे आपल्याला हात पसरायची वेळ कोणाकडे येणार नाही. वेश व्ययात आहे, परदेश गमनादी योग आहे, परदेशातील लोकांकडनं सहकार्य आहे, मदत आहे, तिथून आपल्या वास्तूचे योग निर्मिती होते आहे. दवाखाना, धर्मदाय संस्था यांनाही तुम्ही मदत करणार आहात आणि त्याचा अनुभव चांगला असणार आहे. आपल्यासाठी शुभ अंक 6 आहे, अशुभ अंक 1 आहे. आपल्यासाठी शुभ रंग तपकिरी आहे, अशुभ रंग काळा आहे. शुभ दिवस 9 आणि 10 तारीख अत्यंत शुभ आहे. अशुभ दिवस 7, 8, 14 आणि 15 आहे. या दिवशी काम चांगलं नवीन सुरुवात करायची नाही. दारिद्र्यता नाशक मंत्र देतोय. ह्या मंत्राचा अनुभव एवढा चांगला आहे ना मित्रांनो की आपल्या जीवनामध्ये असणारे संकट नक्की हा मंत्र कमी करेल. श्रद्धेनं जप करा. मंत्र आहे ओम ह्रीम ह्रीम श्रीम लक्ष्मी वासुदेवाय नमः. या मंत्राचा जप करा. नक्की भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये.